34व्या वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचे 31 डिसेंबरला समारोपासह नवीन वर्षाचे स्वागत करण्यात आले. 31 डिसेंबर 2023चे 2024 मध्ये या नववर्षाचे आगमन होत असताना नवीन वर्षाचे स्वागत मोठ्या उत्साहाने वसईकरांनी चिमाजी अप्पा ग्राउंडमध्ये 34व्या वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाच्या समाप्तीसह नववर्षाचे स्वागत केले. या नववर्षाच्या स्वागतासाठी वसई विरार शहरातील तसेच उपनगरातील नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेऊन नववर्षाचे स्वागत केले. नववर्षाचे स्वागत फटाक्याच्या आतषबाजीने करण्यात आले. यावेळी वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर, नालासोपारा विरारचे आमदार क्षितिज ठाकूर, बोईसर विधानसभा आमदार राजेश पाटील, माजी खासदार बळीराम जाधव तसेच वसई विरार शहराचे माजी महापौर प्रवीण शेट्टी, इतर माजी महापौर आणि माजी नगरसेवक उपस्थित होते. विशेष मान्यवरांनी सर्व वसई विरार शहरातील व उपनगरातील उपस्थित नागरिकांना नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या परिवारासह संपूर्ण परिवारातील चिमुकल्यांनी आणि मोठे लहानांनी vasai virar शहरातील नागरिकांना शुभेच्छा दिल्या.
आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाचे खूप खूप शुभेच्छा. एवढंच सांगून दोन शब्द. जय जय महाराष्ट्र.
नवीन वर्षाच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. ज्या पद्धतीने आपण सगळे या कला क्रीडामध्ये सहभागी झाले, याच्यापेक्षा जास्त वाढेल. काही घटना घडतात, पुढच्या वेळी आपण अधिक चांगलं काय करता येईल कला क्रीडाला ते बघू. प्रकाश वनमाळी, त्याची टीम, सर्वांनी बऱ्यापैकी मेहनत घेतली. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
वसईतील तमाम कला क्रीडा रसिक प्रेक्षकांना हे येणाऱ्या नवीन वर्षात सुख, समृद्धी व भरभराटीचे जावो. गेले 6 दिवस चालू असलेला हा कलाक्रीडा महोत्सव अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने येथे झालेला आहे व आपलं सहकार्य खूपच चांगलं मिळालेलं आहे. असेच सहकार्य नेहमी तुमच्याकडून अपेक्षित आहे व आम्ही चांगलं चांगलं देण्याचा तुम्हाला प्रयत्न करू.
आमचा अख्खा खानदान जमा झालाय. Happy New Year.
Happy New Year. Happy New Year. Happy New Year.
Happy New Year.
Happy New Year. Happy New Year. Happy New Year. Happy New Year.
मी बोललो हॅपी न्यू इयर. परत ऑर्केस्ट्रा चालू राहील थोड्या वेळाकरता.
2023 संपलेलं आहे. हे गेलेलं वर्ष आपल्याला कळत न कळत सुखादुःखाचं गेलं असेल, परंतु आजपासून सुरू होणारं 2024 हे वर्ष सर्वांना निरोगी आणि सुखी समाधानाचं जावं असं संपूर्ण वसईकरांनाच नाही तर संपूर्ण पालघर जिल्ह्याला मी या ठिकाणी आज शुभेच्छा देत आहे.
तमाम वसई विरारच्या नागरिकांना येणारं नवीन वर्ष सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो. आपलं प्रेम आणि सहकार्य कायम होतं, यापुढे कायम राहावं अशी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसई तालुक्यातील सर्व नागरिकांना नवीन वर्ष म्हणजे 2024च्या आपल्याला सर्वांना मंगलमय शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.